तुमच्या फड्यावरचे गायब झाले तर तुम्ही सांगितलं नाही त्या लोकांना? ह्या नातेवाईकाला कळवायचं तुमचं काम आहे ना. कोणती मंडळी? कुणाची? अहो, कचरूची बायको कुठं गेली? ते तुम्ही ते पोरगा कुठं आहे? त्याची माय कुठं आहे? तुमचं सांगणं ते चुलते पुतणे ते. अहो, मग तुम्ही सांगायचं काम आहे ना इथं नुसत्या काय म्हणली? मावा सासूपशी फिर्याद. ऐका ऐका ऐका, तुम्ही फिर्याद दिली का तशी? मग ती फिर्याद व्हॉट्सअपला टाका, कारण दोन दोन ठिकाणी मिसिंग दाखल होणार नाही. आता पोलीस स्टेशनला ते लोक येऊन बसलेले इथं.
मावा सासू कोण?
हा हा, ती मावा सासू कोण आहे ना, तर ती तिनं जर फिर्याद दिलेली असेल ना, तर ती फिर्याद व्हॉट्सअपला टाका ह्यांच्या ह्या भाऊच्या ह्या नंबरवर. आणि काय आहे तर हे करा, नाही तर उद्या तुमच्या दारात हे सगळे लोक येऊन बसते. अहो, मी त्यांची कुणी असू द्या हो, मी कार्यकर्ते आहे, माझ्याकडे ते प्रकरण आले. हा हा, हो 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 हो, चालतंय चालतंय, या त्या पोरीला तुम्ही घेऊन या. तुम्ही काय करा, ऐका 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 ना ताई, ऐक.
एक मिनिट, एक दोनच शब्द बोलू दे मला तिला.
हॅलो, अहो तुम्ही ऐका, त्या पोरीला घेऊन या आणि तुम्ही पण या. उगा वाढीव गोष्टी करू नका. मला वाटतं तुम्ही
ऐक, मला दोनच शब्द बोलू दे ती. हॅलो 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 ताई, हॅलो हॅलो.
ऐकून घेत नाही.
आता तुम्ही मुकादम आहेत ना? आता तुमच्या मुकादमात टोळीमध्ये किती माणसं आहेत? हा? 16 माणसं. मग 16 माणसातले 3 महिन्यापासून 2 माणसं गायब आहेत, बरोबर आहे?
2.5 महिन्यापासून.
बरोबर आहे. मग त्यांना शोधण्याचं काम कोणाची जबाबदारी? हा हा, हो, हा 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 हा, हो. ऐका, आता त्या बाईच्या विश्वासावर आता तुम्ही थांबलात, बरोबर आहे? हो हो, भाऊ असू द्या, सून असू द्या, वैयक्तिक त्यांच्या कुटुंबामध्ये भांडणं झाले, भांडणात तुमचा काहीही संबंध नाही, बरोबर आहे? पण ते निघून गेल्याच्या नंतर शोध घेणं हा तुमची जबाबदारी.
शोध घेणं मुकादमाची जबाबदारी.
मग फिर्याद दिली तर पुढं काय झालं? पुढं काय झालं फिर्यादीचं? त्या तुमचं जाऊन पाहणं हा तुमचं कर्तव्य आहे. मावस सासूच्या जवळ असेल ना त्या टायमाला त्या बहिणीच्या तिथं मावस सासूच्या तिथं जाणं, तिला पाहणं, त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येणं, जबाब देणं, तेव्हा तुमची मिसिंग तुमची क्लिअर होती की तुम्ही जे मिसिंग दिलेली होती ते माणसं सापडले तर आम्ही आमच्या ताब्यात आहेत, आम्ही घेऊन चाललो.
तुमची सख्खी बहीण आहे ना? मावस सासू इथंच आहे.
तेव्हा मिसिंगच
एक मिनिट. हॅलो हॅलो हॅलो, ऐका.
नाही तर ते नाही तर तिच्याकडे
हॅलो ऐका, ती संबंधित महिला आणि तो मुलगा सुद्धा त्या मावस सासूकडे नाही, ती मावस सासू त्यांचं सगळं लटांबळ पोलीस ठाण्यात बसलंय ते येऊन.
इथं पोलीस स्टेशनमध्ये रडायला येत ते.
सरे रडापड सुरू आहे, कारण दोन माणसं गायब आहेत आणि अडीच महिन्यापासून गायब आहेत. ती मिसिंग जी दाखल केली तुम्ही कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनला, तर ती व्हॉट्सअपला पाठवा.
तुम्ही बोलता का? हा बोला त्या मुकादमाला बोला. हा ती हा बोला.
आली नाही म्हणून सांगा तुम्ही. आली नाही म्हणून सांगा ना तुम्ही.
ऐका ऐका, मावस सासूला तिच्या बोला. हॅलो, त्या बाईच्या बहिणीला बोला.
जास्तच बोलायले, जास्त बोलायले.
वर आहे वर.
हां.
हॅलो हॅलो, आओ तुम्ही ऐकून घ्या हो.
बघा मारले
बघा आता कसं काय आलं मारणार.
या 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 तुम्ही या.
ती पोरगी सून.
ऐका ऐका, त्या सुनानं मारले का सासूला?
मग त्या सुनाला सुनाला टाकू ना.
हे काय सांगायला बघा, बघा मारले म्हणून.
एक.
हो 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 हो. बरं ऐका ना ताई, ऐका ना, तुम्ही उद्या येतात का? हे सगळं तुम्ही उद्या येतात का? आपण बसू उद्या. हा हा,
सगळं कदम म्हणजे पाळी घालतो रानामध्ये.
बरं, पण तरी सुद्धा माहिती आहे का याच्यात पुन्हा वाढत जाईल प्रकरण.
मुकादम असते ना, मुकादम असते ना म्हणा घरी.
त्या बाईला बोलायला दोन शब्द बघा चला बरं.
मुकादमाला पाठवा ना, मुकादमांना पाठवा ना.
हा.
चला, ते गेलेत ना.
नाही
परवा दिवशी या, गुरुवारी ठेवूया.
नाही,
उद्या बुधवार, गुरुवारी या.
ऐका ना.